ओबीसी समीकरण साधण्यासाठी छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलं गेलं. भुजबळांच्या मंत्रिमंडळातील एंट्रीमागं अजितदादांच्या प्लॅनची चर्चा आहे. महाराष्ट्र कॅबिनेटमध्ये ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची वर्णी लागली आहे. राजभवनात आज पाठीमागं झालेल्या छोट्याखानी समारंभामध्ये त्यांना राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांना यांच्या हस्ते त्यांना मंत्रिपदाची शपथ दिली आहे. पाच महिन्यांपूर्वी महायुतीचे सरकार बहुमतानं निवडून आल्यावरही भुजबळांना मंत्रिपद मंत्रिपद या ठिकाणी दिलं गेलं नव्हतं, त्यामुळं ते नाराज होते. त्यांनीही नाराजी अनेकदा बोलून दाखवली होती. आता त्यांनी ही नाराजगी दूर करण्यात आली आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर ओबीसीत गणित घट्ट करण्यासाठी, त्यांची नाराजी दूर करण्यासाठी ही खेळ खेळण्यात आला आहे किंवा ही खेळी खेळण्यात आली याविषयी चर्चा सुरू आहे. ही रणनीती कशी आहे, यशस्वी होईल हे लवकरच समोर येईल. तर नमस्कार प्रेक्षक हो, मी बाप्पासाहेब भांगे आणि तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट, विशेष लाईव्ह. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुतीचे सरकार सत्तेवर आले तेव्हा तेहतीस कॅबिनेट आणि सहा राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली होती. तेव्हा त्यात मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा समावेश होता. मंत्रिमंडळात एकूण बेचाळीस जण होते. कॅबिनेटमध्ये त्रेचाळीस मंत्री शपथ घेऊ शकतात, पण एक जागा रिक्त ठेवण्यात आली होती. फडणवीस यांच्या सरकारमध्ये भाजपाचे एकोणीस, शिवसेनेचे अकरा आणि राष्ट्रवादीचे नऊ मंत्री हे त्यावेळी सहभागी झाले होते. नंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर एक मंत्रिपद हे अजून रिक्त झालं होतं. त्यानंतर आता भुजबळांनी त्या पदावर भुजबळांची वर्णी लागली आहे. या माध्यमातून ओबीसी समाजाला जवळ करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे असं बोललं जातं. छगन भुजबळ हे राज्याच्या कॅबिनेटमध्ये कालपासून दोन दिवसापासून या ठिकाणी सहभागी झाले. त्यांच्यावर अन्नधान्य पुरवठा खात्याचा भार या ठिकाणी सोपवण्यात आला असं बोललं जातं. यापूर्वी हे खातं धनंजय मुंडे यांच्याकडे होतं. संतोष देशमुख हत्या प्रकरणाने महाराष्ट्र हा ढवळून निघाला होता. मुंडे धनंजय मुंडे यांनी आरोग्याचे कारण पुढं करत मंत्रिपदाचा या ठिकाणी राजीनामा दिला होता. मुंडे यांचे पद रिक्त झाल्यावर त्या खात्याची जबाबदारी छगन भुजबळ यांच्यावर सोपवण्यात आली असं बोललं जातं. छगन भुजबळ यांची नाराजी परवडणारी नाही हे लक्षात येत होतं, त्यामुळं एक ओबीसी चेहरा हवा होता. नंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यामुळं भुजबळांना ही संधी देण्यात आली. ओबीसी राजकारणात मुंडे यांना संधी देण्यात आली होती, पण मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात त्यांचा जवळचा वाल्मिक कराड असल्याने समोर म्हणजे त्यांच्या जवळचा वाल्मिक कराड असल्याचं समोर आल्यामुळं त्यांच्यावर तो दबाव होता. त्यातच त्यांनी तब्येत त्यांची ठीक नसल्या कारणामुळं त्यांना त्या ठिकाणी राजीनामा दिला. त्यानंतर छगन भुजबळ यांना आता संधी देण्यात आली. अजित पवार हे शरद पवार यांच्यापासून दूर गेल्यानंतर भुजबळ ही त्यांच्या पाठीशी उभा टाकले होते अजित पवारांच्या.
नंतर एकनाथ शिंदे यांच्यावर सरकारमध्ये छगन भुजबळांचे हे नवीन त्या त्यावेळेस देखील मंत्री होते, तर फडणवीस सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद हे देण्यात आलं नव्हतं, त्यामुळे भुजबळ हे नाराज होते. आता ही नाराजी दूर करण्यात आली आहे. काल त्यांनी राजभवनात मंत्रिपदाची या ठिकाणी शपथ घेतली. ओबीसी समाजाला जवळ करण्याची ही खेळी खेळण्यात आल्याचं बोललं जातं. ओबीसीमध्ये कुणबी, माळी, तेली, लोहार, बंजारा अशा तीनशे छप्पन्न जातींचा समावेश आहे. गेल्या काही वर्षांपासून मराठा समाज ओबीसी आरक्षणात समावेश समावेश करण्यासाठी आंदोलन करणं आंदोलन चालू आहे. त्यावरून ओबीसी आणि मराठा असा वादही समोर आला होता. मराठा समाजाने आरक्षणासाठी आजवर लाखोंच्या संख्येनं मोर्चे काढले, तर मराठा आंदोलन मनोज जरांगे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मोठे आंदोलन देखील झालं. त्यावेळी शिंदे सरकारने मराठा समाजाला दिलासा दिला होता. राज्यात ओबीसी ध्रुवीकरणापासून सत्तेत घा चढ उतार होईल हे देखील दाखवून दिलं. तोच प्रयोग यावेळी पण राबवण्यात आला. दोन्ही समाजात यांना वाचताना भाजप ओबीसी कड म्हणजे भाजपने ओबीसीची कड घेतली असं बोललं जातं. त्यावेळीच मराठा समाज नाराज नाही अशी भूमिका घेतली. ओबीसी प्रवर्गाला नाराज न करता मराठा आरक्षणावर तोडगा काढण्याचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. त्यातच आता जातीनिहाय जनगणना करण्यात येते. जातीनिहाय जनगणना करण्यात येत असल्याने त्यापूर्वी अनेक घडामोडी घडतात. यावर तुमचं मत काय मंडळी, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.